आमचा हा नामदेव मंदिर देवस्थान ट्रस्ट जो आहे तर तो 1953ला स्थापन झालेला आहे आणि त्या दिवसापासून सुरुवातीच्या काळामध्ये फक्त श्री नामदेव महाराज संजीवन समाधी सोहळा आयोजित केला जात होता. परंतु 1970ला एकदा मोठा कार्यक्रम झालेला आहे. त्यानंतर त्यावेळेला शासनानेच, महाराष्ट्र शासनानेच तो कार्यक्रम घडवून आणलेला होता. त्याच्यानंतर एकदा 650वा एक आम्ही असाच मोठा कार्यक्रम सप्ताह आयोजित केला होता आणि त्यानंतर आजचा हा जो कार्यक्रम आहे तर तो 675वा हा संजीवन समाधी सोहळाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आता या संबंधात जर विचार केला तर हे ट्रस्ट 1953ला स्थापन झाल्यानंतर या धार्मिक कार्याबरोबरच ट्रस्टने काही सामाजिक कामं पण हाती घेतलेली आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल की नामदेव समाधी सोहळा हा तर दरवर्षी चालू असतोच आहे. त्यानंतर तुकाराम बीज किंवा गोकुळाष्टमीसारखे उत्सव दर धार्मिक उत्सव साजरे केले जातात. त्यानंतर नामदेव महाराज जयंती उत्सव कार्तिक एकादशीला साजरा केला जातो. त्याच्यानंतर नामदेव महाराज मूर्ती प्रतिष्ठान, अगोदर इथं फक्त विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि फक्त पितळी मुखवटा होता नामदेवाचा. त्याच्याऐवजी आता ह्यानंतर काय केलेलं आहे की श्री नामदेव महाराजाचा पुतळाच आम्ही त्या ठिकाणी उभा स्थापना केलं, प्रतिष्ठापना त्याची केलेली आहे. त्यानंतर आम्ही काही दिवस महिलांचा बचत गटसुद्धा चालवलेला आहे. त्याच्यानंतर ह्या सप्ताहामध्ये दरवर्षी गुणवंत विद्यार्थी म्हणजे 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएट किंवा काही विशेष प्रावीण्य मिळवलेलं असेल, पदवीधर असेल, विशेष प्रावीण्य मिळवले असेल तर त्यांचाही सत्कार ट्रस्टतर्फे केला जातो. त्याच्यानंतर ज्ञानेश्वरी प्रवचनाचं पण आम्ही प्रवचनाचं पण आयोजन करतो. त्याचप्रमाणे ह्या सप्ताहामध्ये भारुड असतील किंवा कीर्तन असतील, त्यानंतर रांगोळी स्पर्धा असतील किंवा लहान लहान मुलाचे काही स्पर्धा, खेळाच्या स्पर्धा असतील तर ते सुद्धा आम्ही आयोजित करत होतो. त्याच्यानंतर आषाढी वारीनिमित्त आम्ही दरवर्षी नरसिंह नामदेव महाराजांची जी जन्मभूमी मानली जाते ती तिथून एक नामदेव पंढरपूरला जाणारी पायी यात्रा येते आषाढी कार्तिकीसाठी. त्याही याला इथं या ठिकाणी आम्ही मुक्काम आहे इथं आणि त्याचप्रमाणे त्यांना भोजनाचा आम्ही वर्गणी करून त्या ठिकाणी भोजनसुद्धा त्यांना पुरवत जातो. त्याच्यामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 लोक उपस्थित असतात. त्याच्यानंतर मंगल कार्यासाठी आम्ही इतर ठिकाणी जे भाडं असतं त्यापेक्षा आम्ही कमी देणगी घेऊन त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देतो. त्यानंतर दरवर्षी रक्तदान शिबिर आणि रोगनिदान शिबिर पण या ठिकाणी आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे या घुमानला आता पंढरपूरहून एक सायकल यात्रा जाते दरवर्षी, आता गेल्या वर्षापासून सुरुवात झालेली आहे. तर त्या यात्रेला सुद्धा या ठिकाणी आम्ही इथं स्वागत करतो आणि त्यांना या ठिकाणी अल्पाहार देऊन त्यांचंही त्या ठिकाणी स्वागत केलं जातं. याशिवाय ह्या ट्रस्टतर्फे काही आणखी समाजातले काही गरीब लोक असतील त्यांनाही आम्ही काही काही वेळेला यथोचित आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यानंतर आपण काय मध्ये महाराजांच्या तर नावं सगळे मंदिर देवस्थान ट्रस्ट बार्शी चे सरपंच श्री सुनील सरवदे, उपसरपंच वासुदेव मुळे व बाकीचे पंच कमिटी यांच्यातर्फे आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आजची जी पत्रकार परिषद बोलवलेली आहे तर ती पत्रकार परिषद ही श्री नामदेव शिरोमणी श्री नामदेव मंदिर देवस्थान ट्रस्टतर्फे श्री संत शिरोमणी नामदेव महाराज परिवार व श्री संत जनाबाई यांचा 675वा संजीवन समाधी सोहळा हा बार्शीच्या नामदेव मंदिर ट्रस्टने आयोजित केलेला आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह जो आहे तर तो सुरुवात जी आहे त्याची 17/7/2025 ते गुरुवार 24/7/2025 या 8 दिवसाच्या कालावधीमध्ये दररोज पहाटे 5 ते 6 काकडा आरती होणार आहे. त्यानंतर सकाळी 8 ते 11 श्री नामदेव ग्रंथ नामदेव गाथा पारायण होणार आहे. दुपारी 2 ते 5 महिलांचं भजनी मंडळ होणार आहे. सायंकाळी 6 ते 7 हरिपाठ आणि रात्र 8 ते 10 कीर्तन होणार आहे. तर या निमित्त हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर त्यामध्ये पहिल्या दिवशी 17/7/2025 रोजी ह.भ.प. अनिल महाराज बाबळगावकर यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर 18/7/2025 या दिवशी ह.भ.प. ज्ञानेश्वर नामदास महाराज पंढरपूर नामदेवाचे वंशज यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर 19/7/2025 या दिवशी ह.भ.प. गुरुवर्य श्री गुरुबाबा महाराज औसेकर नाथ संस्थान औसा यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर सोमवार ह.भ.प. श्री संस्कार महाराज संगेवाडीकर यांचं कीर्तन होणार आहे. 20/7/2025 या दिवशी ह.भ.प. भूषण महाराज तळणीकर यांचं कीर्तन होणार आहे. त्यानंतर मंगळवार 22/7/2025 या दिवशी ह.भ.प. श्री न्यायमूर्ती कृष्णा महाराज पंढरपूर यांचं कीर्तन होणार आहे. आणि दिनांक 23/7/2025 या मुख्य दिवशी ह.भ.प. श्री प्रकाश गोदे महाराज यांचं गुलालाचं कीर्तन होणार आहे. त्याचप्रमाणे त्यानंतर त्याच दिवशी रात्री हबप श्री डॉक्टर जयंत महाराज बोधले ॲडव्होकेट पंढरपूर, जयवंत महाराज बोधले ॲडव्होकेट पंढरपूर यांचं त्या दिवशी कीर्तन होणार आहे. आणि त्यानंतर का ह्याची उत्सवाची सांगता जी आहे, काल्याचं कीर्तन गुरुवार दिनांक 24/7/2025 सकाळी 10 ते 12 काल्याचं कीर्तन हबप श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज बावी यांचं होणार आहे. आणि त्यानंतर गुरुवार 12 ते 4 महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. त्याशिवाय दिनांक 20/7/2025 या दिवशी सायंकाळी 7 ते 8 हरिभक्त परायण हरिहर केशव सरवदे व समाज बांधव यांचं चक्री भजनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचप्रमाणे रविवार दिनांक 20/7/2025 या दिवशी सकाळी 9 ते 11 भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि बुधवार दिनांक 23/7/2025 या दिवशी दुपारी 2 ते 6पर्यंत श्रीची बार्शी शहरातून भव्य मिरवणूक, पालखी मिरवणूक काढण्यात येणार आहे. तर असा हा कार्यक्रम या सप्ताहामध्ये आयोजित केलेला आहे. तर समजा त्याच्याबद्दल काही असेल आणि हे सगळे कार्यक्रम जे आहेत ते श्री नामदेव मंदिर देवस्थान ट्रस्ट मंगळवार पेठ बार्शी या ठिकाणी आयोजित केलेले आहे.
तरी वरील सर्व कार्यक्रमास सर्व समाज बांधव तसेच पंचक्रोशीतील सर्व माता भगिनी व पुरुष मंडळी यांनी सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
भाविक हे आता ही कार्यक्रमाची रूपरेषा.